अंबानीच्या घरात पहिला एक हत्ती असताना आपली माधुरी हत्ती का आवडली यांना? रेस्क्यू केली म्हणे. अहो, ह्याच्या अनंत अंबानीच्या लग्ना दिवशी चतुर नावाची हत्तीने आणली अशीच रेस्क्यू करून. त्या ठिकाणी एका जागी उभं राहिल्याने तिला एक आजार जडला. त्या प्राण्यांना इकडे तिकडे धावायला पाहिजे, प्राण्यांना इकडे तिकडे पळायला पाहिजे. या ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्यातील त्या गावामध्ये अतिशय धावपळ करणारी, कुणालाही त्रास न देणारी माधुरी हत्ती होती. अहो, माणसाच्या डोळ्यात प्राण्याविषयी पाणी येणं क्वचितच घडतं आणि अख्खं गावच्या गाव रडत होतं आणि आपल्याला सुद्धा या ठिकाणी अश्रू अनावर होतात. आणि या ठिकाणी ह्या अनंत अंबानीच्या पैशाच्या घमेंडीमुळे एवढं मोठं कृत्य घडलंय. अरे अंबानी, तुझ्यासारखे पैशावाले पैशानेच ऐशोआराम विकत घेतात, परंतु आम्ही प्राणी मात्रांना जीव लावतो आणि त्यांच्यावर जीव ओवाळून टाकतो. त्याच्यामुळे त्या प्राण्याच्या डोळ्यातून, त्या हत्तीनीच्या डोळ्यातून सुद्धा अश्रू अनावर झाले. मानवी जीवनात जर एखादा व्यक्ती चांगलं वागत असेल, सगळ्यांना खुश ठेवत असेल, कोणाला त्रास न देता वागत असेल, तर माधुरी हत्तीनीला आपण पशुदेव का म्हणू नये बरं? काल मी जिओ दोन कार्ड बंद केली, आयडिया एअरटेल मध्ये शिरलो, तर तुम्हीही या ठिकाणी तसं करा. पण कोण केल्या म्हणत असेल की त्यांचं काय वाकडं होणार आहे तू जिओ मधनं बाहेर निघल्यामुळं, तर तो केळ्या गप्प बस म्हणाव. तो परप्रांतीय भारतात घुसले, महाराष्ट्रात घुसले तेव्हा ही गपच होता, आपली पोरं काय करत नाही ती म्हणून. आणि तो आताही तसं म्हणत असेल तर त्याला दोन मागं सरून द्या, विषय मिटतय मग. अरे त्या परिसरातील प्रत्येक गणपती मंडळाच्या गणपतीला हार घालताना माधुरीचे फोटो आहेत, माधुरीचे व्हिडिओ आहेत. या गणपती विसर्जनाला, या गणपतीच्या कार्यक्रमाला माधुरी नसणार आहे. किती मोठं दुःख आहे. अरे विषय त्या प्राण्याचा नाही, विषय त्या पैशाचा नाही, विषय आहे सामान्य माणसाच्या भावनेचा. आणि त्या लढ्यामध्ये मीही उतरणार आहे, तुम्ही उतरणार आहात का नाही सांगा.